निवडणूक आयोगाकडून मनसेच्या मागण्यांची दखल घेतली जात असल्याचं आता पाहायला मिळतंय. निवडणुकीच्या कामांमध्ये शिक्षकांना वगळून इतर कर्मचाऱ्यांना काम देण्यासंदर्भात तातडीने पडताळणी करण्याचे आदेश दिले गेलेत आणि याविषयी आयुक्त, जिल्हाधिकारी, निवडणूक अधिकारी यांची रात्री बैठक पार पडली. त्यात हे निर्देश दिले गेले असल्याचं कळतंय. शिक्षकांव्यतिरिक्त इतर कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून देण्याचा विचारही सुरू आहे. दरम्यान शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या कामांसाठी पाच दिवसापेक्षा अधिक काळ येऊ नये या मागणीचं पत्र मनसेकडून लिहिलं गेलं होतं. तर दोन दिवसापूर्वीच Raj Thackeray यांनी पत्रकार परिषदेमध्ये ही भूमिका मांडली होती आणि त्यांनी शिक्षकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत हे सांगितलं होतं की तुम्ही निवडणूक कामावरती रुजू होऊ नका, कोण काय करतं ते मी पाहतो. तर राज ठाकरेंच्या या मागणीचा निवडणूक आयोगाकडून सकारात्मक दखल घेतला असल्याचं चित्र आता पाहायला मिळतंय. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या Bedhadak Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.